किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वन के जी चॉकलेट केकची पूर्ण रेसिपी. तर स्टेप बाय स्टेप he recipe मी तुम्हाला दाखवणार आहे. ती व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आपण पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया.
तर इथे आपल्याला घ्यायची आहे मोठी कढाई किंवा तुमच्याकडे दुसरं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता आणि त्यात आपल्याला प्रेमिक्स टाकून घ्यायचं आहे. तर इथे वन के जीचा मी केक करणार आहे. तर इथे मी अडीच वाटी इतकं प्रेमिक्स घेतलेलं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी दीड वाटी सेपरेट बेक करणार आहे. तर दोन ठिकाणी मी हे एक किलोचा केक दोन ठिकाणी बेक करून घेणार आहे. तर इथे मी कुकरमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि त्या मिठावर आपल्याला एक झाकणी ठेवून द्यायची आहे आणि जे प्रेमिक्स आपण केले त्यात मी पाणी टाकून ते असं मिक्स करून घेतलं आहे आणि थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे त्यातच. तर तुम्ही बघू शकता एकाच डायरेक्शनने आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे आणि ज्या टीनमध्ये आपण केक टाकणार आहे तर त्याला आपण तेल लावून घेतलं आहे आणि त्यातच आपल्याला थोडं गव्हाचं पीठ किंवा बटर पेपर पण टाकू शकता, नाहीतर मग तेलाचा वापर थोडा जास्त करा. आता हे प्रीमिक्स आपण सगळं त्या टीनमध्ये टाकून घेणार आहोत आणि त्या टीनमध्ये टाकल्यानंतर आपल्याला टीन असा तीन चार वेळेस टॅप करून घ्यायचा आहे. तर त्यात हेअर बबल्स असतात ते फुटून वर येतात, तर तो केक आपला फुगण्यासाठी मस्त मदत होते. आणि कुकरमध्ये आपल्याला टीन असा ठेवून वर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आपल्याला रिंग बसवायची नाहीये किंवा कुकरची सिट्टी काढून ठेवायची आहे. तर इथे मी चिराग गोल्डची क्रीम घेतली आहे. तर चिराग गोल्डची क्रीम क्रीम ही आपल्याला फेटून घ्यायची आहे. तर फेटताना आपल्याला मशीनचा गेअर पहिला एकवरच ठेवायचा आहे आणि जशी जशी आपली क्रीम फेटल तसा तसा आपल्याला गेअर पुढं ढकलायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपली क्रीम तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता क्रीम अशी घट्ट पाहिजे आपल्याला. तर आता आपण पुढची प्रोसेस तयार करून घेणार आहे. तर आता इथे केकसाठी मी साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे. तर मस्त अशी साखर आपल्याला वितळून द्यायची आहे. तोपर्यंत जो पहिला टीन आपण ठेवला होता कुकरमध्ये बेक करण्यासाठी तो इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला मधोमध अशी सुरी टाकून बघायची आहे. सुरी कोरडी निघली की आपला केक इथे मस्त तयार झालेला आहे, शिजला आहे. तर आता कडाने आपल्याला सुरी फिरून घ्यायची आहे आणि सगळा हा केक एका स्वच्छ ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर याच्या मी दोन लेयर्स पाडून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जो दुसरा टीनमध्ये मी केक ठेवला होता त्याच्या चार लेयर्स होणार आहे, म्हणजे इथे मी पूर्ण सहा लेयर्सचा केक करणार आहे वन के जी. तर तुम्ही बघू शकता त्या दोन लेयर्स आणि इथे चार लेयर्स होणार आहे. हा आपला आहे दुसरा टीनमधला. असा बेस काढून आपल्याला सुरी फिरून घ्यायची आहे, एकदम कडाने सुरी फिरायची आहे. आणि मग दोरा असला की तो असा आपल्याला त्यात टाकून असा विरुद्ध दिशेने फिरून घ्यायचा आहे. अशा पातळ आपल्याला लेयर्स पाडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण चार लेयर्स पाडून घेतलेले आहे. तर ह्या झाल्या आहेत दोन लेयर्स आणि अजून दोन लेयर्स पाडल्या आहेत. तर इथे मी घेतलेली आहे पायपिंग बॅग, त्याचं आपल्याला टोक कापून टाकायचं आहे आणि ती अशी उलटी ग्लासमध्ये ठेवून घ्यायची आहे आणि त्यात आपल्याला चमच्याच्या साहाय्याने क्रीम भरून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण क्रीम भरली की आपल्याला पायपिंग बॅग अशी वर उचलून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर इथे रबर बँड वापरायचा असेल तर तुम्ही रबर बँड पण वापरू शकता, मला गरज पडत नाही. टर्न टेबलवर आपल्याला टाकायचा आहे बेस आणि त्या बेसवर आपल्याला क्रीम लावून घ्यायची आहे. क्रीम लावून झाली का आपल्याला प्रेमिक्सचा बेस टाकून घ्यायचा आहे आणि साखरेचं पाणी आपल्याला असं बोटाच्या आणि चमच्याच्या साहाय्याने सगळीकडं फिरून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला क्रीम टाकून घ्यायची आहे. पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरल्यामुळे मस्त ती सेट होते केकवर. आणि तुमच्याकडे जर पॅचुला नसेल तर तुमच्याकडे डिझाईनचा पॅचुला किंवा पट्टी वगैरे असेल तर त्याने पण मस्त लागते. तर इथे मी चॉकलेटची पावडर टाकून घेतलेली आहे. अशी खाली आपण प्रोसेस केली तीच प्रोसेस आता पुन्हा करायची आहे. पुन्हा लेयर्स टाकायचे आहे आणि बोटाच्या चमचेच्या साहाय्याने आपल्याला साखरेचं पाणी लावून घ्यायचं आहे. पुन्हा अशी क्रीम आपल्याला टाकून घ्यायची आहे. पुन्हा पॅचुल्याने ती सेट करून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला त्याच्यावर चॉकलेटची पावडर टाकायची आहे आणि पुन्हा आपल्याला तिसरी लेयर्स ठेवून घ्यायची आहे. पुन्हा साखरेचं पाणी टाकायचं आहे. अशी आपल्याला सहा लेयर्सपर्यंत कृती करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता सहा लेयर्स नंतर आपण अशी क्रीम सगळीकडून लावून घेतलेली आहे. अशी क्रीम लावून घेतली की वरती आपल्याला क्रीम टाकून घ्यायची आहे आणि मस्त पॅचुल्याने तिला सेप देऊन घ्यायचा आहे.
तर केक बनवणं हे काय खूप अवघड गोष्ट नाही आहे, एकदम सोपं आहे. फक्त थोडीशी भीती वाटते स्टार्टिंगला, पण जेव्हा आपली सवय होऊन जाते ना तेव्हा एकदम छान इझिली आपण केक बनवू शकतो. तर घरच्या घरी तुम्ही जर असं केक बनवले तर खरंच खूप छान आणि घरच्या फ्रेश केकची तर चव वेगळीच लागते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर तुम्ही बघू शकता इथे केकचं बायडिंग किती मस्त झालेलं आहे. तर मस्त असं आपला केकची बायडिंग तयार करून झालेला आहे. तर आपण आता फिनिशिंगसाठी इथे कॅडबरी घेतली आहे. मी डेअरी मिल्कची तीन कॅडबरी वापरत आहे. तर ही तर डेअरी मिल्कची अशी कॅडबरी आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि कढाईमध्ये आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. डेअरी मिल्कच्या वाटीमध्ये आपल्याला पाणी जाऊन द्यायचं नाही आहे, वाफेवर आपल्याला ती असं वितळून घ्यायची आहे. त्यात थोडं दूध टाकायचं आहे. मी दोनदा करून असं दूध टाकून घेतलेलं आहे आणि ती क्रीम आपण केकवर टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे किती छान असं मी केकवर क्रीम टाकून व्यवस्थित असं डिझाईन केलं आहे. तर तुम्हाला इथे दुसरं काही नाव वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही नाव वगैरे दुसरं देऊ शकता किंवा मग दुसरी फिनिशिंग करायची असेल तर दुसरीही फिनिशिंग करू शकता. तर तुम्ही बघू शकता नोझल बदलून आपल्याला मस्त अशी डेकोरेट करायचा आहे केक. तर तुम्ही बघू शकता आपण आकार कसा मस्त देऊन घेतलेला आहे केकवरती. तुम्हाला जर वेगळा आकार द्यायचा असेल तर तुम्ही वेगळा पण द्या. मी वरती लावणार होते स्ट्रॉबेरी, त्यामुळे मी हा आकार देऊन घेतला आहे. आणि खरंच या केकला हा आकार खूप सूट होत होता. आणि खाली खाली मी जी डिझाईन करणार होते ती डिझाईन मी ह्याच नोझलनी केली होती, फक्त डिझाईन थोडी वेगळी करून घेतली होती. तर तुम्ही बघू शकता एकाच नोझलनी आपण सात ते आठ इतक्या डिझाईन करू शकतो. तर असं मी फिनिशिंग करून घेतलं होतं आणि वरती स्प्रिंगल बॉल टाकून घेतलेले होते आणि ऑर्डरचा केक होता त्यामुळे मी इथे मध्ये केकचं नाव टाकलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता असं मस्त आपला केक दहा मिनिटाच्या आत तयार झालेला आहे. तर I hope तुम्हाला ही केकची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल thank you.